तरुण सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या तीन महिन्यापूर्वी अशी हत्या झाली आणि या हत्येचे पडसाद महाराष्ट्रात नव्हे तर देशभर उमटले अनेक सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते असेल अनेक पक्षाचे कार्यकर्ते असेल अनेक राजकीय कार्यकर्ते असेल त्याचप्रमाणे विरोधी पक्षाचे कार्यकर्ते असेल सत्ताधारी पक्षाचे नेते असतील यांनी सर्वांनी त्या घटनेचा आवाज उठवला आणि आवाज उठवत असताना सरकारला जाग यायला पाहिजे होती की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं प्रकरण घडत असताना सरकार एका बाजूला झोपलेलं दिसते कारण देशमुख यांची हत्या ही जर कशाने झाली असेल तर त्याचा सर्वात मोठा सोर्सेस म्हणजे आपण पाहिला तर खंडणी खंडणी याच्यासाठी मागायची सत्ता का मिळायची सत्तेतून पैसा पैशातून सत्ता आणि सत्तेतून परत पैसा असा मिळवण्यासाठी संपूर्ण कारभार या महाराष्ट्रामध्ये गेले अनेक तीस पस्तीस वर्ष सा सातत्याने चालू आहे ह्या वाल्मिकी कराडचा आणि धनंजय मुंडेचं नाव या प्रकरणामध्ये सातत्याने येत असताना धनंजय मुंडेसारखा एक जबाबदार मंत्री आपण ज्याला म्हणतो परंतु जो जबाबदार माणूस माणूसपासून बेजबाबदार माणूस आहे तर ज्यांनी हे वाल्मिकी कराडसारखे नरसंहार करणारे बीड जिल्ह्यामधला माणूस करण्या त्या ठिकाणी अक्षरशः पाळला गेलेला आहे आणि या धनंजय मुंडेंच्या माध्यमातून त्या बीड जिल्ह्यामध्ये नरसंहाराचं काम आनेक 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 ला देश्म देश्म या ठिकाणी अनेक चालू होतं अनेक माणसं अनेक महिला अनेक लहान मुलं त्या ठिकाणी बेमत्ता आहे त्यांचा अजून देखील शोध लागलेला नाही आहे एक संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये एक आवाज उठला आणि त्यानंतर बीडमधील अनेक प्रकरणं त्या ठिकाणी बाहेर निघायला लागली परंतु एवढं तरी होत असतं होत असतं होत असताना त्या ठिकाणी वाल्मिकी कराला पाठी घालण्याचं काम धनंजय मुंडे सातत्याने करत होते आणि त्याच्याबरोबर त्याचा समाज उभा होता ही एक समाज त्या ठिकाणी समाज उभा असताना समाजाला देखील लाज वाटायला पाहिजे होती ही हत्या कोणत्या एका मराठा समाजाच्या युवकाची नसून ही सामाजिक जा दायित्व असलेल्या एका गावच्या सरपंचाची ती हत्या होती याच्यामध्ये जातीय भेद निर्माण करण्याचं काम जाणून बुजून त्यावेळेस केलं गेलं परंतु हे जातीय भेद निर्माण करत असताना त्याला वाटलं असेल की आपण आरोपीला पाठीशी घालून त्याला बाहेर काढू पण जातीभेदचा कायदा हा नेहमी श्रेष्ठ असतो आणि कायद्यामुळं हा माणूस या ठिकाणी अडकला गेलेला आहे वास्तविक पाहता धनंजय मुंडेंनी या ठिकाणी ज्या वेळेस त्यांचं नाव आलं त्यावेळेस राजीनामा द्यायला पाहिजे होतं परंतु अक्षरशः निर्लज्जपणाचा कळस त्या ठिकाणी धनंजय मुंडे यांनी घातला स्वतःला डी एम ही पदवी याला वाल्मिकी कराड आणि त्यांच्या संघटना असलेल्या त्या लोकांनी त्याला दिली डीएम म्हणजे बॉस त्या ठिकाणचा परळी आणि त्या बीड जिल्ह्याचा हा बॉस आणि हा बॉस काय करत होता तर गुन्हेगारांना पाठीशी देत होता सरकारचा आलंशो सोडून टोळ्यांच्या राजकारणात हा मशगूल असलेला माणूस सत्ता सोडायला तयार नव्हता वास्तविक पाहता बारामतीचे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे उप उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार यांनी त्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे होता परंतु अजितदादा पवार देखील त्याच्याशी त्याला पाठीमा पाठी पाठीमागं घालत होते त्याला का पाठीमागं घालत होती की बीड जिल्ह्यामध्ये त्याला कोणत्या तरी तरुणाची असल्या फालतू तरुणाची ताकद हजली होती असला तरुण कशासाठी तुम्हाला पाहिजे होता लोकांच्या हत्या करण्यासाठी पाहिजे होता का तुम्हाला काही वाटत नाही का एका तरुण झाली एका तडफदार सरपंचाची तुम्ही हत्या करता आणि त्या माणसाला तुम्ही पाठीशी घालता आणि त्यानंतर त्याचा राजीनामा तुम्ही घेत नाही त्याचा राजीनामा कुणी घ्यायला लावला वास्तविक दादा अजित पवारांचं ते काम होतं परंतु त्याचा राजीनामा घेतला कुणी तर मुख्यमंत्र्यांनी घेतला पक्ष कोणता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राजीनामा घेतोय कोण मुख्यमंत्री ठीक आहे कायदेशीर ते अधिकार असेल परंतु एक माणूस म्हणून अजित पवार साहेबांना माझी विनंती होती की तुम्ही त्याला राजीनामा द्यायला भाग पाहिला असता तर तुमचं महाराष्ट्रामध्ये काहीतरी वाटलं असतं परंतु तुम्ही या माणसाला आता हाताशी धरून त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घातलेला आहे आणि तो कळ राजकीय स्वार्थासाठी या टोळ्या ज्या वाढलेल्या आहेत त्याला राजकीय आश्र्या असल्याशिवाय ह्या टोळ्या वाढत नाही म्हणून माझी एक सरकारला विनंती आहे की हे एक प्रकरण वाल्मिकीकरणाचं स सर्वसामान्य जनतेपुढं आलेले आहे महाराष्ट्रभर अशा किती टोळ्या तुम्ही या सत्तेच्या माध्यमातून असे किती वाल्मिकी कराड आणि असे किती डी एम तुम्ही ह्या मंत्रालयात आणि ह्या महाराष्ट्रामध्ये पोचलेले आहे ह्या डी एम आणि ह्या ह्या वाल्मिकी आणि खोक्या ही सगळी लोकं ही कोणाच्या आश्रयाखाली कोणाच्या आश्रयाखाली लपलेली आहे आणि असंच तुम्हाला महाराष्ट्राचं तरुणांचं हत्याकांड घडून आणायचं आहे का जर तुम्हाला थोडीफार लाज आणि शरम असेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हे जे आरोपी पकडलेले आहे यांना तुम्ही फाशीची शिक्षा झाली पाहिजे याची मागणी तुम्ही फक्त टी व्हीमध्ये करता आणि पडद्यामागून वेगळं राजकारण करण्याचा प्रयत्न करता तुम्ही ह्या तरुणाच्या गेलेल्या माणसाच्या जीवावरती त्याचं राजकारण करण्याचं काम सातत्याने करीत असता माझी विनंती आहे जर आपण या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं ज्या यशवंतराव चव्हाणांचं नाव घेऊन राजकारण करण्याचं काम करता त्यांना जर तुम्ही जर खऱ्या अर्थाने मानत असाल तर याच्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि याच्याबरोबर धनंजय मुंडे हा माणूस राजकारणामध्ये सुद्धा कधी दिसला नाही कारण आज समाजाच्या विघतक असलेला माणूस आहे का ज्यांना या टोळी युद्धाला या महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली जाऊ परंतु ह्या लोकांच्या टोळ्या आपल्याला परवडणार नाही कारण सामाजिक कार्यकर्त्यांच्या सर्वसामान्य घरातल्या लोकांच्या ही हत्या करणारे लोक आहे त्याच्यामुळं माझी अशी विनंती सरकारला की हे लोकांना तुम्ही पाठीशी घालू नका महाराष्ट्रामध्ये आपण त्याने आता पाहिलं कोरटकर असून सोलापूर करत असन सोलापूर राऊत सोलापूर कर नावाचा नट सातत्याने एका समाजाची लोक भांडारकर संस्थेच्या माध्यमातून काम करत असताना ते इन्स्टिट्यूट गेल्या वेळेस मराठा महासंघाने मराठा समाजाच्या नेत्यांनी फोडलं छत्रपती शिवाजी महाराजांची जेम्स लेन प्रकरणामध्ये बदनामी झाली त्यावेळेस ते फोडलं हीच लोक ह्या संस्थेतून कायमस्वरूपी बाहेर येतात छत्रपती संभाजी महाराज शिवाजी महाराजांवरती बदनामी कारण नेतन करतात लिखाण करतात वक्तव्य करतात आणि याला कारण काय राजाभाऊ माहिती कारण सर्वात महत्त्वाचं का महाराष्ट्र राज्याचा अधिवेशन चालू आहे संतोष देशमुख आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या प्रकरणावरून लक्ष आठवण्यासाठी हा सगळा खेळ या महाराष्ट्रामध्ये या लोकांनी रचलेला आहे